बुरे दादा भेटल्यात. कुठून जाता तुम्ही? नाशिकचे?
नाशिक नाशिक.
नहीं, नो thanks, मैं स्वेटर नहीं पहनता.
ठंड नहीं लादी चौपर.
नहीं, ठंड नहीं लगती मेरे को. गुड मॉर्निंग गाईज. भाई आज चलो, I think 1:30 वाजता ट्रेन पकडली आम्ही. 1:30 वाजता ट्रेनमध्ये बसल्यामुळे डायरेक्ट झोपायला आलो मी. आई ब्लॉगचा एंड पण नव्हता केला काल. ब्लॉगचा काय सांगू तुम्हाला, जाऊन द्यायला तो डायरेक्ट टाकेन मी. बाहेर आले अमृतसरला मस्त की पहिले जाऊन तर मस्त की दात बीत घसतावर फ्रेश होता. झोपलेलो नाही पक्का बेकारवाला. आई बोले चहा घेतले भाई, चहा पितो मस्त. मोबाईल पण चार्जर लावे कसं होतो. चल झाला काम 25 दार बी वसूल झालं, दार बी वसूल, चहा नीट पिजन बस. तर काय दात तर घसलेलो तुम्ही ना मग भाई आता तोंड ठेवाला भाई, जाम थंडा पाणी तोंड ठेवलाच नाही मी. दात दात घसून आले हो. चहा वेगळाच लागते हो. काय सांगू तुम्हाला, ट्रेनचा चहा नाही प्यायचा भाई का आपण नाही, मी चाय नाही पिणार. तुका जाम होले इकडं, काय सांगू तुम्हाला. व्हेरी डेंजरस धुका in the air, but no दिखिंग बुरा बुरा लोक, ओनली दिखिंग सरदार सरदार.
2 hours later.
तर मित्रांनो, मी तर येलो हाती इथे. तर काय चाललंय भाई?
जॅकेट.
अरे जॅकेट मी ठेवले तो. खा खा.
बुरे लोक.
हा व्हेरी बुरे.
बुरे लोक तो बोलते.
काका, काकाला व्हिडिओ पडले. काका बघ व्हिडिओ पडले कधी? काकाचे पण एक व्हिडिओ आहे, ती पण अपलोड करायची आपल्याला. काकाच्या एकदा बोल बुरे बुरे नाही का भाई? आपली दिदू कुठे गेली?
दर.
ए थांब, ये काकी काय करते ते तू?
85916. 5 कॉल आलेत. मला 17 कॉल आले, 17. आराम करतो.
आराम आराम का
हा, ही आपली मुंबईची लोक आहेत बघा, ही आपली लोक आपल्यासारखी.
<laughs> नाही, ब्लॉग बनवतो ब्लॉग.
हे काय व्हिडिओ आहे, ब्लॉग आहे? हा, तुम्हाला होता. हा, मला.
हाय हॅलो, कुठून जे तुम्ही? कुठले तुम्ही?
आम्ही मुंबई दादर.
दादर. आम्ही भिवंडीकर. गाइस अमृतसरला जायला थांबलोय नाही तर पुरा धुका धुका होयला है और ये ब्रिज बहुत खतरनाक आयला है. तर टाइम कितना होयला दिखाव रे भाई. 9 वाजून 5 मिनिट होयला है. चेकआउट करा भाई, मस्त आहे. तर गाइस टाइम लॅप्स काऊन आलोय. मम्मी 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 काय चाललंय इथे आता? आहे तुम्हीच खाता एकटे एकटे.
खाल्लं त्यांना.
मला बोलवलं पण नाही.
काय खाल्लं?
ये यांचा काय माझा आयफाय घेतला मी गेम खेळायला. जाऊन द्यायला खेळून दे बिचाऱ्यांना. तर गाईच आपण इथं फिरायला आलोय ना, यावी मासे पकडतो इथे.
दादाचा.
भाई मासा दाखव मासा.
ते बघा मासे कौर पकडले आहे ना, फुल मासच मासे आहेत.
त्याला मग दूध पितो का नाही?
जनाईला बनवायला सांग आता.
<laughs> तो बनवेल तो आमचा कुक.
नाही जात येत.
नाही बघा यांना काय का ग्लव्स घातल्या आणि थंडी वाजत कशी तुम्हाला?
तू लोखंडाचा म्हणले तर आम्ही तरी काय करू शकता तुझा?
Steel man, steel body. काका थंडी वाजतो तुला?
नाही, जीव लागतोय.
<laughs> हेव लागते काकाला हेव. मग आपला आधी भाई नाद केला नाही. तर काय ती सगळी गोष्ट जाऊन दे. वैष्णो सावी ते न्यू फ्रेंड बनवले. काय नाव इथं? नाम काय आपका?
हरसिमरत कौर. हरसिमरत कौर.
<laughs>
तो दपला.
बोला इथं नाव. तो एक आहे हा.
ओमकार तुझ्याच सारखा तो बारके बोलासारखा.
<laughs> दो तिथं कोणतं तिथे तर आप ब्लॉग में आओगे, ठीक है ना?
ओमकारची सारखा मस्ती ब्लॉग पे डालेगा, ब्लॉगर है. ठीक है,
यूट्यूब पे, यूट्यूब पे.
यूट्यूब पे आओगे.
चला आपलं आता त्याचे पहिलं आहे.
A few moments later.
समोर या सगळ्यामध्ये वापरतात आपल्याला परवानगी केला नाही. नाही नाही नाही.
हाय करो हाय.
अरे आखी गँग बसली.
गँग बसले.
गाईज आखी गँग बसले ना. तिथे बघा काय आले,
वीडियो बनाओगी तेरी फिर मैं
हे बघा.
काय आले.
ब्लॉग से ना फिर.
हे नाही फ्रेंड लाईन का विष्णूचा गँग आखी गेली. गाईज गँग गायब झालेली आहे. आता काय करू नाही करा भाई. वैष्णू यांची फुल जोडी जमली.
बरोबर.
हे अजून एक आले मेंबर. हो जुडवान यो जाम यो जाम शरारती आहे.
मला त्याचं नाव गोलू. मस्ती करते जास्त.
व गाईज इथं एक बारकी पोर आहे, ती वाटतं चॅनल युट्यूबवर. कुठे? इजा इजा. आपका चैनल यूट्यूब पे? किसका चैनल है आपका? क्या आपका दोनों जुगड़ा बहन हो क्या? क्या नाम है चैनल का?
मन
सुखमन मंत्रित ब्लॉग्स, ब्लॉग की ब्लॉग्स.
ब्लॉग
हे पण थोडी जमले आले यांच्या अक्क्याची. ती तिथं मेन थोडी जमवले.
फोर्थला ती फोड सगळी फोड.
चौथीला.
ही चौथीला, ती चौथीला.
ती मोठी पोर तुझी <laughs> वाटत नाही.
हा.
तू कितवीला आहे रे?
मी सहावीला. मी ना दहावीला.
सहावीला आहे का? चांगली गोष्ट. काहीच आता आपलं स्टेशन येणार आहे कोणतं? आम्ही अमृतसर.
अमृतसर.
काहीच आता पॅकिंग झालेली आहे, म्हणजे आता सामान आलं उतरावं लागेल. बाबू, आपला कोणतं स्टेशन येणार आहे?
हा, अमृतसर.
अमृतसर. हा बोतला म्हटलं अमृतसर बोलायचा वापस तुला पाहिजे नाही, अमृतसर अमृतसर बोलवता.
तिकडं नजारा बघ बाहेरचा.
जाऊन दे, चला खालती उतरला नजरा का सगळा काय दाखवेल तुम्हाला.
A few moments later.
काय थांबलोय मस्त की इथे अमृतसरच्या स्टेशनवर. कसं वाटतं भाई तुला? जादू पादू बनले तू.
मस्त एकदम थंडगार हवा येते इथे जाम. तिकडे त्यांना दाखव ना भाई.
हा, त्यांना काय टेन्शन नाही. इथे भाला बी लागला त्याला शिल्ड माहिती आहे का? अरे काय बोला, मस्त असे शिल्ड असतं नाही कधी त्याला रक्षा करण्यासाठी ती तुम्हाला ते तलवारच्या असतं नाही का, काय बोलतात त्याला?
काय ढाल
ढाल ढाल ढाल ढाल पाटणा घेऊन चालले. हे बघा, हे कान्हाजीला घेऊन चालले बरोबर. चलो चलो, हे बघा ढाल घातले बघा. जाऊन आपलं काम करू, आपलं जायचं.
भाई, आवाज बघ त्यांचा कवरा.
तुमका रूमवर जाऊन अंग धुवायचा भाई म्हणा, अंग धुवणं इम्पॉर्टंट आहे.
अरे यो खोटा, यो काही अंग बिंग धावत नाही. तेच मी स्टेशनवर सांगितलं होता, रूमवर जाऊन अंग धावता ना, अंग नाही धावत ना, काही नाही, ब्रश बी नाही करत, झोपतोय सर.
बाबो
यो सीन घेतला नाही ना तू कपला
नाही काय खोटा बोलतोय हो. अरे व्हिडिओ कशी दाखवू रे, व्हिडिओ कशी दाखवू ना?
मला काय माहिती, यो सीन घ्यायचा मला दाखव ना तुम्ही, यो सीन घ्यायचा काही बी म्हणून.
सांग, तुझी दाखवेन, तुझी दाखवेन. त्या नाही व्हिडिओ काढू कशी अंग धुवता काय आता चाललं अंग धुवायला, दाखवू दे ना अंग धुवून.
यो यो काही धावत नाही, मी सांगता तुम्हाला.
ठीक आहे चल. काय तर तुम्हाला अंग धुवता ना, म्हणजे अंग धुवून झाल्यावर व्हिडिओ दाखवेन मी. याचा खराचा खोटा करायचा आहे भाई म्हणा, एवढा खोटा नाही.
बघू ना, समजेल ना.
हा चल, तर गोल्डन टेम्पलचा मॉडेल, 3D model आहे. सांगतेला तो आपण दाखवून जाताना तुम्हाला दाखवाच लागेल. पहिले आपण जाऊ, चला पुढे. चालू करी सगळी तर थांबल्या. या चला लगेच आपला लांब दाखवतो काही फायदा नाही, जवळचा दाखवेन ना. तिकडे जाऊन पण फक्त जायचा गोल्डन टेम्पलला, तो पण दाखवू. पहिले नाही का भाई, पहिले आपण आता दाखवू भाई. 3D model सोन्याचा आहे का ह्यो? शामी मला
गाईस, गोल्डन टेम्पलचा 3D model तुम्ही बघू शकता.
3D मॉडेल चारे म्हणतो आपण तुला
हे 3D model थोडी यो.
मॉडेल आहे, 3D model बोलतो. Dummy dummy भाई कट्टू का दिसतो.
2 hours later.
काहीच आम्ही आलो ह्याच्यात. काय सांगू ईश्वर बाग, सगळ्या बॅगी एक रिक्षा आणलेल्या मी, सगळ्या बॅगी. हा काय चला चला आपल्या बॅगी बॅगी घेऊन चला, चलो चलो.
चलो.
रूम मध्ये तर आलोय आपण आणि आपल्याला एक डॉग भेटलेला आहे, लॅब्रोडॉर. आपलंच प्रिन्स काय सेम लॅब्रो तुझ्यासारखे सेम आमचा. तुझी बहीण आमच्या घरात होत, तुझी बहीण आमच्या घरात होत. यस हो हो दारू तुझी बहीण फोन करू का तिला?
अशी मम्मी अजून एक घेऊ.
लॅब्रोडॉर लॅब्रोडॉर
बाई गवसले कोणी
आधी भाई
तिला अचानक बघला, मला वाटलं काय ती कडक कडक
ये जिंगल बेलवा
मोबाईल पडला ना तुझ्या जिंकलं वेलो हवल
सुपला शॉट.
बाबो साप फारील वाटत.
चलो आपल्या जायचा वाघा बॉर्डरला जायचं वाटतं.
वाघा ऑर्डरला जायचा.
I think Wagah border जायचं आहे.
हो हो.
आंघोळ करू लगेच जाऊ वाघा बॉर्डरला. आमच्या बठाणा काय झाले लू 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 लू
ए ए ए ए, आवाज नको करू.
Hello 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 hello. अरे कवरी झाडी आहे फ्रीजला, परत झाडा घालायला लागलं.
पेडिग्री बेग खायला लागेल त्याला.
हा.
कौरा
3 hours later.
काय तर कुत्र्याची मजा बघून तर कधी आलेलो होतो मी, खूप टाइम झाला, टाइमपास केला. आता घेतले भाई मोमोज, मस्त मोमोज खाव.
त्याला कंटिन्यू विचार ना, इधर मिलेंगे क्या?
कोणला? हा कंटेनर बघायला आपल्याला चिकन स्टॉक आहे चिकन. तर गाईच इथं बनत आहे आपला चिकन, पप्पाने बनवलाय. टेन्शन नाही भाई, घरचा खायला इथं बेस्ट खायला इन the world नाही का आम्हा घरचा खायला नाही इच्छा वेगवेगळं असतं की नाही?
एक नंबर चव लागतो.
नारळाचा नारळाचा किस ये बाहेर रंग बनवले आपण मस्त भाजी रंग.
A few moments later.
तर इथं आलोय नारळाचा किस घ्यायला. आपला तिकडे समोर दुकान आहे, टेन्शन नाही. लगेच रोख बाय ठोक यायचा, रोख बाय ठोक नारळाचा किस जायचं आपल्या मुखात. तर ते भाजी देईल आपल्याला. ते घेतलेलं आहे नारळाचा. हो चॉकलेट का सिरप म्हणा, चॉकलेट सिरप घेऊन जाऊ माहिती माहीत मला लागतं, तुम्हाला माहीत नाही मला लागतं खायला. चॉकलेट नाही तर खातो मी, मला मजा येते खायला. तुम्ही पण खायला बघा कसं लागतं. हा बघा चला आपलं काम झालं, आता जाऊ ना अगदी स्टाफाच्या जेवणात तिथे जायला लागेल. तर तिथे जाऊन भेटू तुम्हाला मस्त आहे की चिकन तर भरलेलं आहे आपण कंटेनरमध्ये.
2 hours later.
तर काय चिकनचा थोडासा ब्लॉग बनला तर जाऊन ते डब्बा का आणलाय मी इथं घरी. एक विषय काय झाले माहिती आहे का, ते पाऊस पडलाय भाई, हे बघा पाऊस पडलाय अख्खा इथं. इथं बघ, इथं असा ओला ओला आहे, दिसतंय का ओला ओला.
आणि पंजाबमध्ये पाऊस पडतो, मुंबईमध्ये पडतोच आपले. Let me know the comment section भाई. तर मी आता झालं अमृतसरला, अमृतसर बोलतो गोल्डन टेम्पलला मस्त फिरायला. तिकडे जा एकटा नाही तर दोघं जाऊ, कारण मम्मी शाळेत गेलेत. मी बाहेर गेलो होतो, काम चालू होता म्हणून. मामाचा मोबाईल तो बंद झाला होता, त्या चालू करायला गेलो तर चालू झाला फायनली. Don't tension ना. आपली मोबाईलचा आहे. मी काय काय माहिती आहे का, एकतर मोबाईलला कवर आपला ग्लास लावला, परत नेक्स्ट शील्ड लावले, ती स्केल असते ती ती लावली बाहेर. मस्त की जाऊ डायरेक्ट गेले गोल्डन टेम्पल फिरून येऊ मस्त की. चला नाही बघ आपले कंटेनर चिकनचे आणले ते भरून. आपला घरगुती चिकन भाई जिंदाबाद. तर आपलाच चिकन चांगला असतं. पप्पाने बनवले म्हणून टेन्शन नाही.
A few minutes later.
तर काय आता आलोय अंडा खात खात भाई खाली. पाऊस बघ केवढा बेकार पडलेला इथं. हो बेकार पाऊस पडलाय. आता आलोय मी अंडा घ्यायला भाई. शटर बिटर काय घालायचा नाही, खाली म्हणा थंडी खाली म्हणा तर खेळ. तिथं आल्या रोटं जेवण जाऊन दे मामा सांगा द्यायला लगेच आणि गोल्डन टेम्पलला ऑर्डर तर दिले ती म्हणजे तंदूर रोटी बनवल तयाशी लगेच जेवण लगेच. हां thank you. Hello भैया तंदूर होता मला ते आता थंडा थंडा घेऊन दे मग स्प्राईट. म्हणून बेकार यायला लागले ताण ताणावले ना. रोटी बंद तेवढंच थंडा घेऊन देऊ ना भाई. थंडी बिंडी काही लागत नाही, सगळे घाबरतात का थंडीला. हे जायचं ना आपल्याला. ते गायच आपले रोटे तर घेतलेले आहेत, जरा घेऊन जा मग आज आपल्या रूम मध्ये. मग तिथे जाऊन जरा ठेवू आणि लगेच जाऊ आपले मस्त गोल्डन टेम्पलला विजिट करायला. तर आजचे खूप चांगला दिसतो मला माहित आहे. आई लगेच जाऊन रिक्षा बघून काढायला लागले. जवळच आहे, कधी 2-3 किलोमीटर लांब आहे. जाऊन येऊ बाई लगेच चटपट ना पटपट लगेच. उद्या आपण जाऊ मस्त एक सकाळी. रातची लाईटिंग भारी असतो म्हणून चाललो मी. उद्या पण जाऊ, काय टेन्शन नाही, राहावंच काम आपला.
2 hours later.
तर काय चाललं होतं मस्त एक एकटाच. सगळे तर जाऊन आले, मम्मी मी सगळे, मी एकटाच बाकी राहिलो. तर रातचे मस्त सीन भेटत दाखवायला म्हणून चाललो भाई तुमच्यासाठी. मम्मी सगळे वरतीच थांबले तिथे आणि दिला मी जाऊन येतो ना तुमच्या भाई, टेन्शन नाही. मस्त की पाऊस बीस पडला इथे, थंडी बिंडी काही नाही भाई. मी सगळं बिना स्वेटर चाललो, स्वेटर बिटर असे कोणी घालीत नाही इकडे. एक अंकल घेत ना एक दिवस, तर मी नाही घालीत, मला नाही भेटत स्वेटर बिटर. चल
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
आज चमच्यामध्ये बसलो मध्ये, तर मुखात जावा ना भाई, तिथे भेटू तुम्हाला.
Continue for 800 meters.
गोल्डन टेम्पल जिंदाबाद. एकटाच भाई, कोणीच नाही भाई, बरोबर एकटा वन मॅन. रात्री झालो, रात्री भाई तर लाईटिंग जाम भारी भेटेल ना, मग दाखवलं तुम्हाला, तुम्हाला दाखवला पाहिजे ना.
गाड्या बिड्या भाई, पाऊस जाम बेकार पडतो इकडे. रोड बीड अख्खं ओला ओला होले. ते इथं आलोय मस्तपैकी भाई, अख्खं सुनसान सुनसान रोड आहे. चला जाऊ ना मस्तपैकी तुम्हाला दाखवू golden temple रात्री कसा असतो ना कसा नाही. आत्ता डिब्बा खूप चालायला लागेल म्हणा, इकडे आतमध्ये गाडी अलाउड नाही आहेत म्हणून. चला जाऊ ना मस्त दाखवतो मला रोड बघा मस्त, एक नंबर बच्ची रोड आहे, एक नंबर. ते बरंच पाणी पडलेलं आहे बेकारवाला बघा, छान बेकार पाणी. तो गोलगप्पेवाला मन में लड्डू फुटा मेरे. जाऊन त्याला मग लिहावर बघू खाऊ. हा भाई पब्लिक बघा आली मी कवरी बेकार आहे, नाही तर ॲडव्हर्टाईजचं काय टेन्शनच नाही. मित्रांनो तर आलोय मस्त आहे की आता जाऊन त्याला पुढे पुढे भाई जाम पब्लिक बेकार इथं आहे भाई. इथं मस्त मूर्ती पण लागले. आपला काम कोणता मस्त काही गेट बघून जाऊ. फोटो पण चालू आले बायांचे, कोण आहे ते माहित नाही बाया, फोटो चालू झाले आणि बेकारवालं. ते वाचा आज रुमाल घातलेला, आता रुमाल घालून चालू मस्त की यो घाला जातो भाई, तुम्हाला जायचं असेल आतमध्ये तर चला जाऊ. चला भाई, क्राऊड जाम जाम फुल पब्लिक. नाईटचे पण नाईटचा व्ह्यू पण लाईटिंग जाम दिसतात म्हणून चालू आहे ते. लाईट बाबा पण आहे तशी. जिप्सी बघ, जिप्सी आता बंद झाली I think. तरी जाऊन बघू, जिप्सी तर भेटणार नाही आपल्याला, golden temple बघायला भेटेल. golden temple बघू. मित्रांनो पोचलो तो आहे तर आता मस्त. हां आता खाली आपल्याला काही चप्पल आणले मी म्हणा, तर बुटा काढायला लागतील, तर चप्पल आणल्या मी, बरं आयडिया होती म्हणा. आता काय चप्पल तर हे ठेवलेली आहे, तर चाललं आता मस्त की आत्मा भाई छान क्राऊड बेकार इथं सध्या. तर चप्पल ठेवले जागेवर, तो आपला जायचं आतमध्ये, आतमध्ये जाऊ मस्त, त्याच्यावर जाऊ. चला मित्रांनो भाई चेकआउट करा भाई, फायनली आलो आलो एकटाच वन मॅन शो. चला भाई मस्त मस्त काही फिरून करू. गर्दी क्राऊड खूप असणार इथे 100% मला माहित आहे इथला का. तर चला चला लवकर. golden temple मस्त दिसतो ना गाईज. हा golden temple कसा वाटलो let me in the comment section भाई, नक्कीच सांगा भाई. मस्त वाटतं ना. सोनं सोन्याचं आहे, सोनं घेऊन जायचं नाही इथून, सोनं बघू आपण. ते लाईन बघा, जाता तर येणार नाही आपल्याला आता, खूप लाईन बेकार आतमध्ये. तर बाहेरच्याच बघून जाऊ आपण. आयुष्य थोडंसं फोटो बिटो काढू, कोणाला लाव सांगू फोटो काढायला. कसं वाटतं ना let me comment सांगा, सांगा भाई कसं वाटतंय कमेंट करून सांगा म्हणा प्लीज. ना आपल्या उद्या सकाळी पण यायचं आहे ना, उद्या वाघा बॉर्डर पण करायचं आहे आपल्याला, वाघा बॉर्डर पण करू, काही विषय नाही. हा बघा golden temple ना, अजून आपण थोडासा फिरून जाऊ, लगेच घरी जाऊ, कारण सकाळी पण येऊ. रातचा व्ह्यू दाखवा मला, रात्री किती मस्त दिसतो ते.
भाई हा बघा कसं आहे ना, सगळं चारी बाजूला तो व्यापलेला आहे, सो इश्यू नाही. सगळे फोटो बिटो काढतात मस्त की, त्यांना काढून दे. आपण मग काढले दोन फोटो काढले जास्त नाही, सकाळी काढू, कारण मेंबर नाही म्हणजे एकटाच आहे, कोण कोण काढले फोटो आपले होते. मग महाराष्ट्राचे माणसं त्यांना सांगितलं फोटो काढायला. तर मित्रांनो इथं आलोय ना, आपले दादा भेटल्यात. कुठून जाता तुम्ही? नाशिकचे?
नाशिक. नाशिक
नाशिक. नाशिक. मी ठाणे, भिवंडी.
तुम्ही कुठले?
भिवंडी. भिवंडी.
भिवंडीचे का?
चला भाई, आपले माणसं भेटतात, काही टेन्शन नाही. फुल आपली मराठी माणसं जास्तीच जण मनात वाटतं, इथे जास्त आपली मराठी माणसं इथं व्हिजिट करायला. चला माझं काम तर व्हिडिओ खूप काढले मी. आता चाललोय मी रूममध्ये वापस परतीला. गोल्डन टेम्पल बघून झाला, थोडे फोटो पण काढलेत, दादांना सांगितले फोटो काढायला. तर दादा त्या टाईपचा ब्लॉग आहे, माहीत नाही त्यांचा चॅनल आहे, त्यांना विचारून त्यावर सांगेन त्यांना.
2 hours later.
तर मित्रांनो आता गोल्डन टेम्पलला बाय बाय करून चाललोय ना, परत येणार आहे उद्या. काही विषय नाही, आपला विषय झाबक झबकवाला असतो. इथं पाणी पण मस्त आहे, आपलं थंडी नाही लागत, आपण आयरन मॅन हो. पाणी तर साधंच आहे सर, थंडी लागेल. चला आपण जाऊ ना, आपला उद्या जायचं आपल्याला मस्त की बॉर्डर ओपन. हां हां बढिया बढिया, बोलो सबस्क्राईब करो बोलो. <laughs> जाऊ दे याला. तशी मजा येतात. आपण भाई आता नाही ब्लॉग बनवता ना, कोणी ब्लॉगर असेल नवीन तर डायरेक्ट भाई झापक झुपक गेम प्ले करता कुठून जाऊन. चला मस्त की आपण तर गेला, आपल्या दादा भेटले नाशिकचे, त्यांच्यासोबत थोडासा ब्लॉग बनवला. आणि आपली चप्पल आहे तिथे, चप्पल घेऊन जाऊ. मला माहिती आहे भाई इथं पाऊस पडलाय, बुटा घालायचा काही इश्यू नाही, बुटा लवकर सुकणार नाही, मग काय चप्पल कोण जायचं. हे आपलं इजिजू आहे बघा, पाणी बघा राहुलेलं आहे इथे. आपली चप्पल तिथे, चप्पल घेऊन जाऊ मुखाच ना. जेवण करू, जेवलो नाही मी अजून, खरं सांगू तर. जेवण करू, जेवण आणले तसं ठेवले मी, जाण ना असं जेवण करीन. तर गाईस आपली चप्पल तर घेतलेली आहे आता, का जाऊ बुटा घालायची नाही भाई, यावेळी तर चपला काही नाही घातला तरी चालेल, चांगली गोष्ट आहे. चला जाऊन दे, आपण जाऊ मगच रूममध्ये जाऊन आपलं ई रिक्षा पकडू ना भाई. थंडी बिंडी काही लागत नाही, हे खाली मनाचे खेलन यांचे, थंडी बिंडी काय नाही, खाली मनाचे खेलन भाई. बघा स्वेटर घेतला आपण, घेतला का स्वेटर, हाफ कपडा विसा. चला मग आपली ई रिक्षा पकडून जाऊ. इथं काही मार्केट पण जाम खतरनाक वाला भरतं, तो पण या विजिट करायला एक नंबर मार्केट आहे इथे. तुम्ही आले ना भाई नक्कीच इथं, मी सांगतो याच गोल्डन टेम्पल बघून जा, गोल्डन टेम्पल. नाही थोडंसं म्हणा ना ब्लॉग I think कुठे बघलेलं माहित आहे, सेम असे सेम बद्रीनाथला ना केदारनाथला पण आहे असे same same to same blogs असे. बघा मित्रांनो आता आले लस्सी पियायला, अच्छा लस्सी पिऊ, लस्सी पिऊन जाऊ आता, काय करू, भूक लागली जाम बेकार वाली, लस्सी पिऊन जाऊ. लस्सी तर आलेली आहे. अरे चमकते लस्सी एकदम आई बघा, लस्सी पिऊन मग का जाऊ.
काय तर लस्सी दिल्या, लस्सी पीत पीत जाव मग नाही तर माझ्या अजून आपले महाराष्ट्राची लोक भेटलेली, म्हणजे पोरं होती, त्यांची एक कॉलेज ट्रिप आलेली आहे.
बाका बरे लंगर लग्गा वीडियो बनाते हैं।
हाँ, ब्लॉग बना रहा है.
ये भी भाई
कैसा है भाई? बोलो, सब्सक्राइब करने को बोलो.
अभी बनाते हैं, तेरे भरा रोज बनाते हैं अभी.
<laughs> चलो.
मिलते हैं आपको अगली वीडियो.
हाँ ठीक. भाई खतरनाक मानतोय भाई. मुखा जाओ रिक्षा रंग तिथे भेटू तुम्हाला. नहीं, नो thanks, मैं स्वेटर नहीं पहनता.
ठंड नहीं लगती चौपर नूं?
नहीं, ठंड नहीं लगती मेरे को.
ठीक है, ठीक है।
अब मेरे को आदत है, क्या करूँ मैं.
ठीक है, ठीक है। व्लॉग मैनू ना नहीं बना मेरा उसदा व्लॉग सही जांदा वा।
<laughs>
ओ इंटरेस्ट आ।
क्या नाम है आपका?
भाई पता नहीं मुझे, अभी तो गड्डी सेट है।
<laughs>
साले।
भाई ये डालता तो नहीं है तू?
डालता हूँ यूट्यूब पे.
कहाँ डालता है?
आलोय मस्त की रिक्षाकडे ना जाऊ आपण आता इथून कुठे तुम्हाला माहीत असेल, सांगितलं ना भाई पहिलं, तुम्हाला माहीत नाही का तुम्हाला कुठे जाणार आहोत? जाणार आपल्या रूममध्ये भाई मुखाच. चला, ते रिक्षा रिक्षा थांबलेले आहेत, जाऊ. नाही तर फुल म्हणजे मार्केट मार्केट आहे. तुम्हाला मॅगडी स्टारबक्स काही शॉक असेल, मॅगडी शॉक मी तर काही पालत नाही. मी नशीब असे का जेवतो गेलो 2-3 महिन्यांच्या जातो, ती वेगळी गोष्ट आहे. इथं बाकी सगळं डॉमिनोज बिमिनोज सगळं काही आहे, तुम्ही या खा बिंदास. पैसेवाले असतील माल तर. मी तर गरीब हो, माझ्याजवळ पैसे नाहीत. त्या भाई गरीब तर गरीब हो, काय करू, म्हणून एकटा आलो हो, कोणी बरोबर नाही काय नाही. खाली एक साठवलं लस्सी पिली नुसतावराच.
A few moments later.
तर आहेच रिक्षात तर बसलेलो आहे, तर जावा मस्त आहे की ते रिक्षात ना भेटू एक रूममध्ये भाई. काय सांगू तुम्हाला, जय श्रीराम. आई माऊलीचा उदो उदो. जाऊ ना रूममध्ये जाऊ ना, मस्त जाऊ, मोबाईल चार्जिंग लावू ना, जेवण करू ना. एक ब्लॉग आपला एडिट करून ठेवू, क्लोज करून ठेवू, म्हणजे अनलिस्ट करून उद्या 5 वाजता टाकायला नाही का. चला मित्रांनो, रूममध्ये पोचल्या नाही इकडं अख्ख्या वेशने वेशने सगळी झोपले मामी मी सगळी चावून दिला. मी आता जेवण करतो, मी पण मुखात झोपून देतो आता जेवण करून. जेवण सांगायची गरज नाही काय काय. तर काय जेवण करून तर झाला माझा एकदम भाई, मस्त जेवण केला ना. आता चालू आहे झोपायला, असं झोपता ना. आजचा ब्लॉग कसा वाटला let me know in the comment section ना. असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी भाई first of all channel subscribe करा, असेल नवीन आले असेल तरच. माहिती आहे जुन्या व्हिडिओने पहिले सबस्क्राईब केलं, काही टेन्शन नाही. आता चालू आहे झोपायला, चला बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. टाटा. उद्या पण जायचं, उद्या वाघा बॉर्डर सगळं काही करायचं आपल्याला मस्तपैकी. परत आपल्याला GoldenTemple पण करायचं आहे, GoldenTemple पण करू, वाघा बॉर्डर सगळं काय ते सर्व काही करू. चला बाय, आजचा इतका बस, टाटा ना भाई. कमेंट पण let me comment section कसा वाटला हा ब्लॉग, छोटासा मोठासा असा पण असून दे ते आहे. टाटा, बस झाला आजचा ब्लॉग इतका समाप्त करतो. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.